अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, अल सफा कोकणी न्यूज चॅनलवर आपले सगळ्याचं तहदिलशी इस्तकबाल आहे. नाजरीन, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची तालीमात की एक इंसानची जान बचवना गोया की सारी इंसानियत बचवण्याच्या बराबर आहे आणि एक इंसानला मारणा गोया की साऱ्या इंसानियतला मारण्याच्या बराबर आहे. माहे रब्बुल अव्वलचो मुतबरक महीनो है आणि आपण जाणता हूँ की ह्या महिन्यातला अल्लाहचं प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ह्या दुनियातला नाही आणि ज्याला की उर्फ आमला आपण ईद मिलादुन नबी पण बोलता, 12 रब्बील अव्वल. तर ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने आपल्या खेडची निहायती मशहूर संस्था, जिचं की नाव आहे अल्सफा वेलफेअर फाउंडेशन, जी की आपल्या समाजी खिदमातसाठी खच्च्या तारुफची मोहताज आहे. ह्याच अल्सफा वेलफेअर फाउंडेशननी सनवारला, येत्या सनवारला म्हणजे सकल 14 सप्टेंबर 2024 बरोज शनिचार, जुईकर कॉम्प्लेक्स, मदिना चौक, खेड आता ब्लड डोनेशनचो एक कॅम्प आयोजन केलो नाही. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी ह्यातला हिस्सो घेऊ आणि ब्लड डोनेट करवा. खुदा न खास्ता, खुदा न खास्ता कुणाच्या पण इमर्जन्सी हालातला ती आपला दिलेला, डोनेट केलेला, अतिया केलेला रकत आहे ती जिंदगी बचव्याचा सबब बनल. ह्याच मोक्यावर आपला माजी MLA Sanjayrao Kadam साहेब, आपला मशहूर और मारूफ डॉक्टर मोहसिन अलवी साहेब, आपला रिफाई सर आणि दिगर समाजी खिदमातनी पण आपल्याशी अपील केली आहेत. पेशात त्यांची ही अपील केलेली काही व्हिडिओज. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन बात खबरच्या संगात. अल्लाह हाफिज.
सर, सर्वप्रथम अल्सफा कोकणी न्यूज चॅनलवर आपला स्वागत आहे आणि अल्सफा वेलफेअर फाउंडेशन ही संस्था सामाजिक कार्यामध्ये नेहमी पुढे पुढे असते. त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे उद्या, त्याबद्दल आपले विचार.
अल सफा वेलफेअर फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं अतिशय चांगला कार्यक्रम संस्था ही राबवते. या संस्थेचं ब्लड डोनेशन होत असताना ते ब्लड डोनेट होणार आहे, ते गरजू व्यक्तींना जिथे कुठे अपघात असेल, कुठे प्रसंग असेल, त्या त्या काळामध्ये हे रक्त त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि म्हणून हे अल सफा वेलफेअर फाउंडेशन जे काम करत आहे, त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे लागणारं सहकार्य मिळेल आणि जे चांगला कार्यक्रम करत त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो.
Thank you sir, Al Safa न्यूजवर बोलल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
मी डॉक्टर अलवी. सकाळ अल सफा फाउंडेशननी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला नाही सगळ्या लोकांसाठी, तेव्हा मी सगळ्यांची रिक्वेस्ट करताय, जितका तुमच्यानी होल तितक्यांनी सगळ्यांनी पार्टिसिपेट करा ह्या ब्लड डोनेशनसाठी. कारण की आत्ता ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्हाला मी सांगताय, आता मोप तराच्यो बिमाऱ्यो हात, जसं कवा कॅन्सरचा, आता डेंग्यूची साथ चालले, कवा ऑपरेशनसाठी, तेव्हा ब्लड डोनेशनची गरज मोप लागतं आणि ब्लड बँकला कवा कवा शॉर्टेज येतं. तेव्हा रिझर्व जर ब्लड असला तर तुम्ही आज देव ब्लड जर डोनेट करता तर कोणाचं तुम्ही जीव वटवू शकता, लक्षात. त्यासाठी आपला थोडासा रक्कत देऊन कोणाचं जीव वटवणं हे मोठा सवाबाचा काम आहे. त्यासाठी तुम्ही ब्लड डोनेशनला जितका जास्त होईल तितका पार्टिसिपेट करा. अल्लाह हाफिज.
आपल्यासोबत आहात मशहूर हस्ती खेडची, सामाजिक खिदमतगार आणि एक टीचर आपल्या मुकादम हायस्कूलचं रिफाई सर. रिफाई सर, अल्सफा कोकणी न्यूजवर तुमचं स्वागत आहे. आणि सकल आपल्या अल्सफा वेलफेअर फाउंडेशननी एक ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केला नाही, तेव्हा त्याच्याबद्दल तुमचं इजहार काय?
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. सगळ्यात पहिले मी अल सफा वेलफेअर असोसिएशनला मुबारकबाद देईन की माशाअल्लाह ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या मोक्यावर त्यांनी हो सगळ्यात मोठो आणि बेसनो प्रोग्राम अरेंज केलेला. तर मी आपल्या सगळ्या खेड तालुक्याच्या हिंदू मुस्लिम सगळ्यांना रिक्वेस्ट करीन की हे जो कॅम्प आहे त्याला सक्सेसफुल करण्यासाठी सगळ्यांनी आपल्या पद्धतीने मदत करावी आणि जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेट करवा. कारण काय आहे, वेळ प्रसंगी काही जसे पेशंट असतात त्यांना ब्लडची गरज असतं आणि त्यावेळेस मग धावपळ उठतं. जर आपल्याजवळ ब्लड ही डोनेट केलेलं असेल तर एखाद्याची जान बचवायसाठी आपल्याला कामयाबी आसानीने मिळेल. तर आम्ही सगळ्याला रिक्वेस्ट करताय की सगळ्यांनी सकल 10 ते 2 ह्या वेळेत ह्या जुईकर बिल्डिंगला या आणि सगळ्यांनी त्या कॅम्पला हजेरी द्या आणि ब्लड जास्तीत जास्त डोनेट करा आणि मदत पण करा, अशी माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
Thank you sir. आज आपल्यासोबत आहात यूथ कौन्सिल खेडचं सदर रिजवान जसनाईक. रिजवानभाई, सकल आपला अल्सफांनी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजन केला नाही, त्याबद्दल जरा आपलं इजहार करा.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. बघा, सकल अल्सफा वेलफेअर असोसिएशनने ईद मिलादच्या मोक्यावरती जे ब्लड डोनेशन कॅम्पचं जे आयोजन केलं नाही, अल्सफा ही हमेशा असं जो काही प्रोग्राम्स आहेत ज्याच्यापासून काही आपल्याला लोकांना फायदा होईल याचा हमेशा हाती घेत असतात आणि सक्सेसफुली कंप्लीट करत असतात. तर त्यांना उत्स्फूर्त असं प्रतिसाद द्या त्यांना.
आणि या ब्लड डोनेशन कॅम्पला पार्ट घ्या. लोकांचं जीव वाचवणं, हे ब्लड डोनेशनपासून लोकांचं, काही लोकांचं जीव वाचतात, काही लोकांचं ऑपरेशन्स वगैरे जे असतात ते क्रिटिकल असतात, तेनातल्यान फायदा होतं. तेव्हा मी सगळ्यांशी रिक्वेस्ट करताय की तुम्ही सगळ्यांनी इनातल्यान पार्टिसिपेट करा आणि ह्यो प्रोग्राम सक्सेसफुली कंप्लीट होईल याची दखल घ्या. Thank you very much.
Thank you Rizwan.